नमस्कार मित्रांनो, pm kisan योजनेचा 16वा हप्ता लाभार्थ्यांना याच महिन्यात मिळण्याची दाट शक्यता आहे आणि मित्रांनो, या लाभार्थ्यांना 100% हप्ता मिळणार आहे. सध्या बरेच शेतकरी संभ्रमात आहेत की मला 15वा हप्ता मिळाला नाही, 16वा हप्ता मिळेल का, किंवा 15वा हप्ता मिळाला आहे परंतु 16वा हप्ता मिळेल का? तर मित्रांनो, तुम्हाला 16वा हप्ता मिळेल का नाही हे तुम्ही अगदी 2 मिनिटात तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही चेक करू शकता आणि कसे चेक करायचे मोबाईलमध्ये हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, तुम्हाला PM किसानचा 16वा हप्ता मिळेल की नाही हे मोबाईलमध्ये चेक करण्यासाठी PM किसानच्या वेबसाईटवर जाऊन आपले स्टेटस ओपन करायचे आहे. स्टेटस ओपन केल्यानंतर इथे तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन आणि त्याच्या खाली एलिजिबिलिटी स्टेटस हे ऑप्शन असेल तर या एलिजिबिलिटी स्टेटस ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो, तुमचं एलिजिबिलिटी स्टेटस ऑप्शन ओपन होईल आणि या ठिकाणी लँड सेटिंग ग्रीन टिक मध्ये असेल, तसेच eKYC green tick मध्ये असेल, तसेच आधार बँक अकाउंट सेटिंग हे ऑप्शन सुद्धा ग्रीन टिक मध्ये असेल, अर्थात या तिन्ही ठिकाणी ग्रीन टिक मध्ये असेल तर याचा अर्थ तुम्हाला pm kisan योजनेचा 16वा हप्ता 100% मिळेल. कारण ज्या लाभार्थ्यांचे स्टेटसमध्ये या ठिकाणी हे तिन्ही ऑप्शन ग्रीन टिक मध्ये असतात त्यांच्या खात्यात पुढील हप्ता वर्ग केला जातो, म्हणजेच मित्रांनो, त्यांना पुढील हप्ता मिळतो. तेव्हा या पद्धतीने मित्रांनो, तुम्ही 2 मिनिटात तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला 16वा हप्ता मिळेल का नाही ते चेक करू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला हे स्टेटस ओपन कसे करायचे मोबाईलमध्ये हे जर माहीत नसेल तर त्या संदर्भात मागे आपण सविस्तर व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.